तुमच्या दर्शनाला या प्लास्टिकच्या पिशव्या कशाला? आता मौज मजा म्हटलं म्हणजे खाणं पिणं आलंच की. त्याच्यात प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या डिशेस हे सारं आलंच की. आणि प्लास्टिकच्या डिशेस, ग्लास म्हणजे खाल्लं पिलं आणि फेकून दिलं. म्हणजे कचरा डोंगर माथ्यावर फेकणार, प्रदूषण होणार. त्याचे परिणाम जरा उघड्या डोळ्यांनी पहा हो पहा.
गेली हो गेली, माझी दुभती गाय गेली.
मारलं ते?
कुणी म्हणजे तुम्ही, आम्ही सगळ्यांनी मिळून मारलं हिला.
अहो, काय बोलताय काय तुम्ही?
खरं तेच बोलतेय मी. माझी गाय ही आपल्या चुकीच्या वर्तणुकीमुळेच गेली. आपल्या गोमातेच्या मानास मानव म्हणजे आपणच जबाबदार आहोत.
अहो अहो, पण असं झालं तरी काय?
माझ्या गाईनं प्लास्टिकची पिशवी खाल्ली, ती तिच्या घशात अडकली आणि ती मेली.
खर तर मानव स्वतःच्या जीवाशी खेळतोय.
आज जेवणाचा कार्यक्रम आहे, तर मी म्हणत होते बाजारातून तुम्ही प्लास्टिकचे प्लेट, प्लास्टिकच्या वाट्या आणि प्लास्टिकचे चमचे आणा. लगेच.
लगेच जात ना, लगेच आणतो. हा, निघालो. अरे बायको, पण आपल्याकडे तर 100 डिश असतील ना, त्याच वापर.
वापरायला काय नाही हो, पण जेवल्यानंतर ते धुवा घासत बसा, हे सगळं माझ्या जीवाशी. प्लास्टिकची प्लेट कशी यूज अँड थ्रो, वापरली की फेकून दिली नाल्यात.
आज जिकडे पाहावं तिकडे प्लास्टिकचाच कचरा आपल्याला दिसतोय.
तुम्ही फेकलेला कचरा नदी नाल्याने समुद्रात जाणार, भरतीला पुन्हा तो किनाऱ्यावर येणार, प्रदूषण होणार. त्याचे परिणाम जरा उघड्या डोळ्यांनी पहा.
चष्मा देऊ काय माझा?
नाव टाकायला लागेल.
आणि पडव इथे.
राहुल पाडावे.
तू पुढे येतोस ना आमच्याबरोबर? नको नको, आता नाही, आम्ही येऊ नंतर. हो सर, या. हे कुठे गेले? या, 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 सगळी मुलं या.
ये पुढे. सर, उभे राहा.
श्रीकांत बाळकृष्ण पाडावे, मिरजोळे पाडावेवाडी. आम्ही गणेश उत्सवानिमित्त आम्ही इथे प्लॅस्टिक याच्यावरती आम्ही एक सादर केलेले आहे. ते फक्त दाखवण्याचा आमचा उद्देश म्हणजे जनावरं हे प्लॅस्टिक खाऊन मृत्युमुखी पडत आहेत, त्याचं एक आम्ही इथे सादरीकरण केलेलं आहे. माशावरती आम्ही याच्यावरती पण आम्ही एक सादरीकरण केलेलं आहे. माशांचे होणारे दुष्परिणाम याच्यावरती पण सादरीकरण केलेलं आहे. तसेच रस्तोरस्ती प्लॅस्टिक प्लॅस्टिक प्लॅस्टिकच दिसत आहे. तसेच प्लॅस्टिक आपले हिरवळ न दिसता प्लॅस्टिकच दिसत आहे. हे आम्ही इथे सादरीकरण केलेलं आहे. आणि सांगण्याचा उद्देश म्हणजे प्लॅस्टिक याचा हद्दपार झाले पाहिजे आणि त्याचा वापर एक आपण इको फ्रेंडली तसेच कापडाचा एक वापर झाला पाहिजे. त्याच्यामध्ये पिशवी ही कापडी वापरली पाहिजे, हे आमचा सांगण्याचा एक उद्देश आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.